तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं महत्वाचं कारण म्हणजे इथे बघू शकताय, मला एक नवीनच इंटरेस्टिंग गोष्ट सापडली आहे, मला हवीच होती. तरी अगदी दिसायला सेम दिसतात ना जुळ्या बहिणी. तर आता आपण बघतोय इथला स्पा. हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. जसं की तुम्हाला माहितीच आहे, मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीबद्दलच्या इंटरेस्टिंग विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ. तर आज मी घेऊन आलेली आहे तुम्हाला इथल्या लावडा क्वेनिक्सहोफन मधल्या टर्किश शॉपमध्ये आणि आपण इथल्या शॉपमध्ये जाणार आहोत, शॉपिंग करणार आहोत आणि बघणार आहोत कुठली कुठले Indian Grocery जे आहे ते टर्किश शॉपमध्ये अवेलेबल असते, कुठल्या कुठल्या व्हेजिटेबल्स असतात जे आपल्या भारतीय लोकांना लागतात आणि त्याच्या किमती काय असतात. चला तर मग आपण लगेच जाऊयात इथल्या मार्केटमध्ये. याचं नाव आहे अल हयान सुपर मार्केट आणि हे आहे लावडा क्वेनिक्सहोफन मध्ये. अशा प्रकारे आपण आलेलो आहोत टर्किश शॉपच्या व्हेजिटेबल सेक्शनला. तर मी तुम्हाला दाखवते इथे कुठले कुठले व्हेजिटेबल्स असतात. ऍक्च्युअल मध्ये आज इथे फ्रेश जास्त व्हेजिटेबल्स नाही आहेत, मंडेला मोस्टली येतात, पण मला आज वेळ होता म्हणून मी केलंय. तर इथं मोठं भरताचं वांग असतं, तुम्ही बघू शकताय. परत एक मोठी मिरची आहे की ती जी आपण भाजीसाठी पण वापरू शकतोय किंवा भरून ना मिरची भरून जे आपण करतो त्यासाठीची पण. वांग्याचा आणखी एक वांग्याचा दुसरा छोटा पण प्रकार आहे. काकडीचे प्रकार आहेत बरेचसे. परत बघू शकताय तुम्ही, मोठी मिरची आहे ती भरून करण्यासाठी भाजीसाठीची. परत रेड कलरची पण आहे. कांदे आहेत, बटाटे आहेत
आणि त्याचबरोबर इथं भेंडी सुद्धा मिळते. बऱ्याचदा इथे तोंडली सुद्धा मिळतात, पण आज भाज्या खूप कमी आहेत.
आणि इथे खाली अशा चेरीज असतात, तर त्या पण खूप छान गोड असतात, पण ह्या सगळ्याच जर्मन सुपर मार्केटमध्ये पण मिळतात बऱ्याचदा. आणि असा कांदा पण मिळतो पिंक.
इथे जे कलिंगड आहे त्याची किंमत मी विचारली त्यांना, साधारण त्याची किंमत आहे पंचवीस ते तीस युरो, म्हणजेच अडीच हजार ते तीन हजार रुपये.
Oh my god.
तर इथे सर्व भाज्यांच्या किमती ॲव्हरेज शंभर ते पाचशे ग्रॅमसाठी एक ते पाच युरो या रेंजमध्ये आहेत.
इथं आपले जे हर्ब्स असतात ते मोस्टली ते आहेत. ही स्पायसीवाली ग्रीन मिरची आहे जी आपल्याकडे भारतात अगदी तशीच आहे, ही मी बऱ्याचदा घेते. इथे पुदिना आहे, तर परत इथे कोथिंबीर आहे, महत्वाची माझी फेवरेट वाली. तर आम्ही खास कोथिंबीरीसाठी या शॉपमध्ये येतो आणि कोथिंबीर मोस्टली इथं वन पॉईंट फाईव्ह युरोला मिळते आणि ही कोथिंबीरी सारखीच दिसते, मी बऱ्याचदा फसते याला. तर हे आहे पार्सली, तर किती अगदी सेम आहे बघा, कोथिंबीरी सारखीच अगदी दिसायला आहे. नाही, पार्सली अगदी दिसायला सेम दिसतात ना जुळ्या बहिणी, परंतु ही पार्सली आहे, याचा टेस्ट थोडासा तुळशीसारखा असतो. आणि ही आहे आपली ट्रेडिशनल कोथिंबीर, तर ही मी एक घेणार आहे. तर आता इथे पुढे बघू शकताय तुम्ही, ते बऱ्याचशा डाळी आहेत ज्या आपण ज्या रोजच्या वापरातल्या वापरतो. तर इथं आहे बीन्स आहे, बीन्स चवळी, हे मोठ्या ह्याची पण एक बीन्स आहे, हे पण एक वेगळ्या प्रकारचं, हे पण बीन्सच आहे. ही आपली मसूर डाळ आहे, पण ही अख्खी आहे सालाच्या शिवाय. हे गव्हाचा प्रकार आहे, तर हा गहू तुम्ही आपल्या खिरीसाठी वगैरे पण वापरू शकता, मी एक दोन वेळेस ट्राय केलाय. इथं छोले आहेत आपले, आणि हे जे आहेत हे दलियाचे प्रकार आहेत सगळे. इथे खाली दाखवायचं विसरले मी हे. इथे तांदूळ आहेत, तांदळाची पण व्हरायटी आहे.
आणि गहू गहू पण आहे, मिक्स असा आहे वेगळा, बुलगर म्हणतात त्याला.
बुलगर म्हणतात. गव्हाचं.
इथं असे डेट्स पण आहेत. इथे सगळे सॉस आहेत, सोया सॉस, विनेगर वगैरे आहेत. आणि खाली जे आहेत हे पिकल्स आहेत असे, हेल्दी समजून खातात बऱ्याचदा. इथं काकडी वगैरे आहेत ना, त्याचे पिकल्स असतात. इकडे जाम पण दिसतात टोमॅटोचे वगैरे सगळे. आणि हे पण सगळे इथं तांदूळ आहेत, हे फक्त जास्त क्वांटिटीमध्ये आहेत. इकडे दोन दोन किलोचे आहेत आणि हे मोठे आहेत, पण हे सगळे तांदूळाची व्हरायटी आहे. तर तांदूळ घेण्यासाठी तुम्हाला वेगळीकडे जायची गरज नाही, तुम्ही इथून पण घेऊ शकता. आणखीन एक विशेष म्हणजे इथे हे अशा प्रकारचे पाव मिळतात, हे फ्रेश असतात. तर हे पावभाजीसाठी बऱ्याचदा अशा प्रकारचे मी इथून घेऊन जाते. तर हे अगदी आपल्याकडे जे पावभाजीला मिळतात ना तसाच आहे, फक्त शेप असा लोफ मध्ये आहे, पण फ्रेश असतात आणि चांगले असतात. तर आता आपण बघतोय इथला स्पायसेस सेक्शन. तर आपले इंडियन स्पायसेस असतात ना, ते बऱ्यापैकी टर्किश शॉपमध्ये मिळतात आणि ते कुठले असतात मी दाखवते. तर इथे मिरे आहेत, मिऱ्यांना पापरिका म्हणतात. तर इथे बघू शकताय तुम्ही दोनशे ग्रॅम मध्ये वगैरे असं आहे. परत इथे रो हे असे मिरे आहेत इथे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि महत्वाचं म्हणजे अवेलेबल होतात इथल्या टर्किश शॉपमध्ये, हे खूप महत्वाचं आहे. तर इथे परत बडीशोप पण आहे, बडीशोपला फेनेल सीड्स म्हणतात. जिरेपूड आहे ही, जिरेपूड क्युमिन सीड्स पावडर. परत इथे ही धनेपूड आहे. तर ओवा पण आहे, बघू शकताय तुम्ही, आपला इंडियन आपल्या भजींना लागतो, भजी आणि थालीपीठाला वगैरे लागतो, तो ओवा पण आहे. परत इथे बडीशोप पावडर आहे, परत सगळ्या
तीळ आणि
करी पावडर आहे इथं. आणि ही हॉट पापरिका आहे, म्हणजे आपली मिरची पूड म्हणू शकतोय आपण. मसाल्यांमध्ये दाखवते महत्वाचं. हे इथं तमालपत्र पण आहेत आपल्याकडे जे वापरतात आपण बिर्याणी किंवा मसाले भातासाठी, तर इथे मिळून जातात टर्की शॉपमध्ये. परत इथे दालचिनी पण मिळते. तर इथे बघू शकताय तुम्ही, इथे शेवायांचे बरेचसे प्रकार आहेत, म्हणजे एकाच प्रकारचे आहेत पण बरीच क्वांटिटी आहे. तर हे आहेत गव्हाच्या शेवाई, इथे तुम्ही चित्रात पण बघू शकताय व्हीटचे आहेत, तर हे पण छान असतात. शेवायाचा उपमा किंवा खीर करण्यासाठी याचा यूज होतो, तर हे पण इथे मिळतं. आणि इथे आहे बिर्याणी मसाला, तर हा पण छान असतो, हा मी यूज केलाय. तर बऱ्याचदा असे वेगवेगळे मसाले इथं असतात. इथं वरती हा तुपाचा सेक्शन आहे, तर तूप पण मिळतं. मी हे ट्राय नाही केलं पण आहे इथं तुपाचा प्रकार पण. तर इथे बघू शकताय तुम्ही, हा पूर्ण सगळा टी टी आणि कॉफी सेक्शन आहे. तर टी मध्ये बरेचसे व्हरायटी आहे त्यांच्याकडे, फ्लेवर्ड टी पण आहे त्यांच्याकडे. इथे इथे लिप्टॉन पण एक मला दिसला ओळखीचा असा. पण हे सगळे पूर्ण टी सेक्शन आहे. तर एमर्जन्सी तुम्ही ट्राय करायचं असेल तर तुम्ही करू शकता इथे पण. इथे बघू शकताय मला एक नवीनच इंटरेस्टिंग गोष्ट सापडली आहे, मला हवीच होती. तर इथे आहे चिंच.
तर चांगली आहे आणि बरीचशी क्वांटिटीमध्ये पण दिसतीये ही, पाचशे ग्राम मध्ये आहे. त्याची किंमत मला माहिती नाहीये, मी पुढे विचारेन त्यांना जाऊन आणि मी चिंच घेणार आहे ही, कारण मला चाटच्या प्रकारांसाठी बऱ्याचदा चिंच लागते. आणि इथे आहेत खजूरचे पण प्रकार आहेत. इथे इथे हे ओले खजूर आहेत, हे अशा प्रकारचे, हे थ्री पॉईंट फोर नाईन ला आहेत. आणि ड्राय मध्ये पण आहेत बरेचसे प्रकार इकडे आहेत, हे पण छान असतात बऱ्याचदा. तर अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आपल्याला इंडियन आपल्या किचनमध्ये लागणाऱ्या आहेत त्या टर्किश शॉपमध्ये अवेलेबल असतात. महत्वाचं म्हणजे व्हेजिटेबल्स आज जास्त फ्रेश नव्हत्या, मंडेला फ्रेश असतात. तर व्हेजिटेबल्समध्ये यांच्याकडे भेंडी असते, आपल्या स्टाईलचं वांग पण असतं, आपल्या आपल्याकडे जे वांग असतं व्हाईट आणि व्हाईट आणि हे देशी गावरान, तर ते पण असतं. मिरच्यांमध्ये फ्लेवर्स आहेत, शेपू असतो, तर आता शेपू पण नव्हता, मला फेव माझा फेवरेट आहे शेपू. पालक असतो पण तो जर्मन स्टाईलचा पालक असतो, आपल्याकडचा पालक नसतो. पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी पालेभाज्या इथे मिळतात आणि फळभाज्या पण ज्या आपल्याला आवडतात त्या. तर नक्की तुम्ही जर तुमच्या जवळपास जर कुठलंही टर्किश शॉप असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकताय आणि तुम्हाला लागणाऱ्या आवश्यक इंडियन किचनच्या गोष्टी इझिली घेऊ शकताय. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपले जे इंडियन शॉप असतात, ग्रोसरी शॉप, ते बऱ्याचशा छोट्या लोकेशन्सला अवेलेबल नसतात, ते मोस्टली बिग सिटीजमध्ये असतात. तर बिग सिटीजमध्ये सगळीच लोकं राहत नाहीत, कामानिमित्त प्रत्येकजण वेगवेगळ्या लोकेशनला राहतो आणि जे स्मॉल लोकेशनला राहतात तर त्यांच्यासाठी हा टर्किश शॉप असे. तर आता हा एक गुड ऑप्शन आहे. तुम्हाला ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत ते तुम्ही जवळच्या टर्किश शॉपमधनं जाऊन घेऊ शकताय. मसाले, तांदूळ, गहू, ज्या काही आता ह्या गोष्टी दाखवल्या तर या सगळ्या गोष्टी टर्किश शॉपमध्ये मिळतात. तर तुम्ही जवळच्या टर्किश शॉपला व्हिजिट करून तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी घेऊ शकता.